नमस्कार, आपण पाहत आहे Fast News Maharashtra. Fast news Maharashtra मध्ये आपलं सर्वांचं स्वागत. पाहूयात बातमी सविस्तरपणे.
बंद करा, बंद करा.
धाराशिव शहरातील कचरा
बंद करा, बंद करा, बंद करा, बंद करा, बंद करा. नगरपालिका प्रशासनाचा, नगरपालिका प्रशासनाचा.
बंद करा, बंद करा,
कचरा डेपो बंद करा,
बंद करा, बंद करा,
कचरा डेपो बंद करा.
नागरिक देत आहेत.
उस्मानाबाद शहरामध्ये आज जो एक मोठं आंदोलन करण्यात आलेलं आहे, ही आंदोलन आज नाही, दोन हजारपासून आंदोलन करत सारखं येत आहो आम्ही. उस्मानाबाद शहरामध्ये मध्यवर्ती सेंटरमध्ये ही कचरा डेपो ठेवलेला आहे. ह्याला कोणता ठराव घेतलेला नाही, काय घेतलेलं नाही, असंच त्यांनी हे कचरा डेपो हे टाकलेला आहे. आणि उस्मानाबाद शहरामध्ये सेंटरमध्ये असल्यामुळं उस्मानाबादच्या सगळ्या लोकांना ह्याचा त्रास होत आहे. ह्या ह्या रोगामुळे आणि ह्याचा रात्री जो धूर निघतो आहे ह्या कचरा डेपोचा, कचरा डेपोमुळे आजार होण्याची शक्यता आहे. कॅन्सर, टी बी, दमा ही रोगाला आजार वाढत चाललेले आहेत, परंतु नगरपालिकेचे डोळे अजून पण उघडलेले नाहीत. शासन ह्याच्यामध्ये कुठं गुंग आहे हे काय समजेना आम्हाला. म्हणजे लोकांची प्रकृती बिघडत आहे. आणि अजून एक खास गोष्ट, ज्या ठिकाणी ज्या ठिकाणी कचरा डेपो आहे त्या ठिकाणी भारत विद्यालय हा प्रशासकीय शाळा आहे, तिथं तिथं मुलांची परिस्थिती बिघडत आहे, मुलं तिथं आजारी पडत आहेत, तरी पण शासनाचं काय ह्याच्यामध्ये हे होत नाही आहे. त्यासाठी नगरपालिकाच रद्द केलं तर चालेल, नंतर आम्ही स्वतः आम्ही हे डेपो आम्ही कुठं बनवायचं बनवू. हा नगरपालिका कोणतं बी आणि प्रशासन ह्याच्यावर कोणती बी काळजी घेत नाही आहे. काळजी न घेतल्यामुळे ह्या लोकांचा त्रास वाढतच चाललेला आहे. किती बी आंदोलन करून शासन प्रशासन काही ह्याच्यावर उपचार करत नाही. ह्यासाठी अगर हा आंदोलन आम्ही केलेला आहे, अगर ह्याने लवकरात लवकर हा आंदोलन बघून ह्यांनी अगर त्याची कचरा डेपो हलवण्याची प्रयत्न केलं तर ठीक आहे, नाहीतर आम्ही फार मोठं आनंद आंदोलन करू आणि उस्मानाबाद शहरामध्ये पूर्ण रस्ते रोको बंद आंदोलन करू आणि आम्ही अशीच ही आंदोलन जवळ आमचं कचरा डेपो ही उठणार नाही तोवर आम्ही आंदोलन करता करत राहू.
आलेला आहे. हा सर हा रस्ता रोको नगरपालिकेच्या सर्व पक्षीय सर्व संघटनेच्या माध्यमातून बंद करण्यात आला आहे रस्ता रोको. तर प्रत्येकाचं असं म्हणणं आहे की बाबा हा जो कचरा डेपो आहे अनेक दिवसापासून अनेक वर्षापासून या रस्त्याच्या म्हणजे क कचऱ्याकरता निवेदनं दिली जातात, नाही नाही ते व म्हणजे मोर्चे काढले जातात, परंतु या कचऱ्याच्या डेपोचा हलवण्याचा शासनाने अजूनही म्हणजे प्रयत्न केलेला नाही. आणि हा कचरा डेपो इथं स्थापन करत असताना कुणाचीही इथं संमती घेतलेली नाही. आणि हा जो कचरा डेपो इथं स्थापन झाल्यापासून त्याचे जे काही नियम असतात त्या नियमावलीप्रमाणे हा कचरा डेपो इथे झालेला नाही. ह्याची दुनियेचे प्रदूषण होतं, त्या त्या त्याच्यामुळं आज अनेक लेकरांना नाही ते आजार व्हायला लागलेत. दोन दोन तीन तीन वर्षाचे लेकरं अटॅक येऊ येऊ पडायला लागलेत का ह्या प्रदूषणामुळे हे सगळं काही घडायला लागलं. तर हे प्रदूषण थांबविण्याकरता अनेक लोकांनी प्रयत्न केला. <clears throat> याची मी स्वतःहून मुंबईपर्यंत कारवाई केली. प्रदूषण विभागाचं तुमच्याकडे सर्टिफिकेट आहे का, तुम्ही ही बिना नियमावलीचा कचरा डेपो इथं कसं काय तुम्ही टाकला, ह्याला नगरपालिकाची कोणाकोणाची संमती आहे हे मी त्यांना विचारलं असताना त्यांनी कुठल्याही एकाही प्रश्नाचं उत्तर दिलं नाही. ज्यावेळेस मुंबईचे प्रदूषण विभागाचे अधिकारी आले, त्यांनी पाहणी केली, पाहणी करून सुद्धा पुढली कारवाई काय झाली हे आम्हाला त्यांनी कधीही कळवलेली नाही. आणि ही जी काय वरची मंडळी आली होती ही गप्प का ठप्प का बसली हे आम्हाला माहीत नाही. परंतु हा कचरा डेपो झाल्यापासून आम्हा सर्व शेतकऱ्यांना शेतात जाण्याकरता, बैल बारदाना घेऊन जाण्याकरता प्रत्येक वेळेस अडचणी होत्यात. पावसाळ्याच्या तर वेळी सगळ्या रस्त्यावर कचरा टाकून सगळी वाहतूक ह्या मार्गाने बंद होती आणि त्या पावसाच्या ह्याच्यातून जनावरं ही जे काय टाकले जातात त्या जनावराच्या घाणीमुळं सगळ्या आळ्या रस्त्यावर येतात. अनेक वेळेस नगरपालिकेला कळविलं असताना <clears throat> दहा दहा वेळेस कळविलं तेव्हा एकदा जी शिपी पाठवून दिली आणि ती कचरा डेपो पलीकडे पाठीमागं सारून घेण्याचा प्रयत्न करून रस्ता मोकळा केला. ही अशी परिस्थिती आहे. आणि ज्या डेपो बंद झाला पाहिजे, त्या कचरा डेपो बंद झाला पाहिजे, तो कुठंतरी स्थलांतरित व्हावा, इथं शहराच्या लांब पलीकडे कुठं असावा. नगरपालिका काय एवढी खुळीबिळी नाही कुठेही जाऊन अधिग्रहण करून करायला. कुठेही शासनाच्या मनात आल्यानंतर तुमची प- घरं पाडून शासन अधिग्रहण करू शकतं. मग एखाद्या ठिकाणी तुम्ही नगरपालिकेच्या वतीनं ती कचरा डेपो जिथं हलवला तिथं दगडफेक होती, ही होती म्हणून तुम्ही तिथं बंद करता आणि टाकताना तुम्ही कसं काय कुणाला विचारलं होतं का? तर पुढे पुढील जी काय आमची नियोजन आहे ते आम्ही पुढच्या पुढे तुम्हाला कळवू, तोपर्यंत जे आहे ते चालू राहील.
मी नगरपालिका सी ओ मॅडम फड फड यांना निवेदन दिलं की आमच्या या कचरा डेपोमुळे तिथं एक भारत विद्यालय म्हणून नामांकित शाळा आहे, तिथं स्लम एरियाचे लोक शिक्षित पोरं यांचे यांचे शिक्षण होत आहे आणि त्याच्यामुळं दुर्गंधी आणि आजार जास्तीत जास्त पसरत आहे. त्याच्यामुळे ह्याच्यामध्ये प्रशासनाचं काही योगदान नाही आणि प्रशासन ह्याच्याकडं आमच्या या एरियाकडे दखल देत नाही. त्याच्यामुळं तात्काळ तात्काळ म्हणजे तात्काळ ती डेपो तिथून हातला हलवावा, नाही तर येणाऱ्या आठ दिवस.
ताज्या आणि नवनवीन घडामोडी पाहण्यासाठी आजच आमच्या फास्ट न्यूज महाराष्ट्रला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा. पाहत रहा फक्त Fast News Maharashtra.